नमस्कार, मी प्रसाद आणि आपण बघता युक्तिवाद. तर आपण M I D C Miravane M I D C विरोधी संघटना जी आहे त्याच्याकरता आपण व्हिडिओ बनवत असतो आणि त्याचाच आज ग्राउंड झिरोवरतून आज जो आहे तो आपण व्हिडिओ बनवतोय. तर आज आपण अ, मिरवणे या गावात उभे आहेत आणि मिरवणे गावचे जे गाव मंदिर आहे त्या गाव मंदिरात आज आपण उभे आहोत आणि आपल्यासोबत आज गावचे जे ग्रामस्थ आहेत, ज्यांचं बालपण या गावात गेलं, संपूर्ण आयुष्य बऱ्यापैकी त्यांनी या गावात घालवलं, ते असे पद्माकर सावंत आहेत. ते आपल्याला गावाबद्दल जे आहेत ते गोष्टी ज्या आहेत त्या सांगणार आहेत.
धन्यवाद प्रसादजी. माझं नाव पद्माकर गंगाराम सावंत. मी या गावचा ग्रामस्थ आहे आणि या ठिकाणी जे मंदिर दिसतंय या मंदिराजवळ आमचे खूप लहानपणापासूनच संबंध आणि या ठिकाणी ग्रामदेवतेबद्दल आदर या अशा गोष्टी आम्ही या ठिकाणी लहानपणापासूनच कार्यक्रम करत आलो. आणि संपूर्ण जो गाव आहे हा गाव या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम वर्षभर राबवत असतात. एक आनंद सोहळा या ठिकाणी साजरा होतो आणि आता नुकताच नवरात्रोत्सव साजरा झाला या ठिकाणी नऊ दिवस वाघजाई देवीचा. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. त्याच्यामध्ये गोंधळ असतो, शिमगा असतो, त्याचप्रमाणे या ठिकाणी जागर वगैरे अशा पण गोष्टी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांसाठी प्रामुख्याने उत्सव साजरे केले जातात. या गावामध्ये बरेच ग्रामस्थ खूप उत्साहाने आणि आनंदाने सहभागी होऊन वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव दरवर्षी भक्तिभावाने साजरे करतात. आणि असं हे आपलं वाघजाई मातेचं मंदिर हे सर्वांसाठी सुपरिचित आहे आणि सर्वांची ही अस्मिता आहे. आता या अस्मिता संपूर्ण या गावाची असल्याकारणाने या गावामध्ये एम I D C सारखा महाभयंकर प्रकल्प येतो आहे, तर हे आम्हाला खूप दुःखदायक आणि वेदनादायक असा प्रसंग आहे आमच्यासाठी, सर्व ग्रामस्थांसाठी. आम्ही या प्रस्तावित एम I D C वाटतला प्रखर विरोध सर्व ग्रामस्थांतर्फे करत आहोत आणि त्यासाठी आम्ही मिरवणे एम I D C विरोधी युवा संघटना अशा या संघटनेचं आम्ही स्थापन करून संपूर्ण गावातील संपूर्ण युवा वर्ग, ग्रामस्थ यांना एकत्रित करून आम्ही या संपूर्ण एम I D सीला प्रखर विरोध करत आहोत. आणि त्या अनुषंगाने आपण बराच या ठिकाणी सर्व लोकांना जनजागृती करणं, त्यांच्याशी चर्चा करणं आणि त्या लोकांना सर्वांना एकजुटीनं या विरोधाच्या मध्ये सामील करून घेणं असे कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. गावातील सर्व ग्रामस्थांनी, सर्व युवकांनी या आमच्या लढ्यामध्ये सहभागी होऊन हा विनाशकारी प्रकल्प संपूर्ण नेस्तनाबूत करण्यासाठी, त्याचा नायनाट करण्यासाठी आम्हाला सर्वांना सहकार्य करायचं आहे, असं मी एम आय डी सी विरोधी युवा संघटनेच्या वतीनं सर्वांना आम्ही कळकळीची विनंती करत आहोत की त्यांनी आम्हाला या प्रकल्पामध्ये सहकार्य करावे. त्याचप्रमाणे या गावाशी आमची जी नाळ आहे ती बालपणापासूनच निगडीत. आम्ही या ठिकाणी आमची वयाची अठराव्या वर्षापर्यंत आम्ही शेती केली, नाचणी आम्ही पिकवली, आमच्या आईवडिलांनी नाचणी करून आम्हाला लहानाचं मोठं केलं आणि सर्व ग्रामस्थांनी देखील आपापल्या परिवाराला या शेतातून उभं केलेलं आहे. त्यामुळे आता जे काय प्रस्ताविक एम आय डी सीवाले या ठिकाणी बोलत आहेत की ओसाड शेती आहे, ओसाड शेती आहे, तर हे संपूर्ण खोटं आहे. ओसाड शेती जी आहे याला कारणीभूत आपलं सरकार आहे आणि सरकारने ज्या पद्धतीनं या ओसाड शेतीसाठी प्रयत्न करायला पाहिजे होते ते केले गेले नाहीत. आम्हाला शेतामध्ये रस्ते जायला हवे होते ते रस्ते झाले नाहीत आणि मॅनपॉवर कमी असल्या कारणाने गावातील संपूर्ण शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या ठिकाणी रस्ते जर गेले असते तर सगळ्याच शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने शेती पिकवली असती किंवा वेगवेगळ्या प्रकारची बागायती शेती केली असती आणि हा संपूर्ण परिसर जो ओसाड म्हणून संबोधला जातो हा संपूर्ण बागायतीखाली आणि शेतीखाली आला असता. तर त्यासाठी सरकारचे आणि ग्रामपंचायतीने चांगल्या पद्धतीनं जे काम करायला पाहिजे होतं ते काम केलं गेलं नाही. लोकांपर्यंत योजना राबवल्या गेल्या नाहीत, लोकांपर्यंत योजना पोहोचवल्या गेल्या नाहीत आणि त्याच्यामुळं हा संपूर्ण परिसर आमचा जो ओव्हड किंवा ओसाड जो दिसतोय त्याला कारणीभूत संपूर्ण सरकार आहे. तर यापुढे देखील सरकारने, ग्रामपंचायतीने आमच्या सर्व ग्रामस्थांना सहकार्य करून ज्या गव्हर्नमेंटच्या योजना असतील, सरकारी योजना असतील, त्या संपूर्ण योजना आमच्या संपूर्ण ग्रामस्थांना समजावून सांगून त्या अंमलात आणण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावेत अशी आज मी ग्रामस्थांच्या वतीनं माझी भूमिका या ठिकाणी स्पष्ट करतोय की आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत, परंतु सरकारने आम्हाला सहकार्य करावं अशी आमची या ठिकाणी ठाम भूमिका आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज युवा वर्ग जो एम आय डी सी विरोधामध्ये एकवटला आहे तर त्याचं मुख्य कारण असं आहे की या ठिकाणी बॉम्ब गोळे बनवण्याची प्रक्रिया होणार आहे आणि डिफेन्स प्रकल्प होणार आहे. हा डिफेन्स प्रकल्प संपूर्ण हानिकारक आणि संपूर्ण गावाला विनाशकारक आहे. तर असा हा डिफेन्स प्रकल्प आम्हाला नको आहे, ही संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आमची ठाम भूमिका आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
आमच्या ग्रामपंचायतीमध्ये जो ठराव केला गेला हा ठराव देखील खूप लोकांना दिशाभूल करणारा ठराव आहे. लोकांनी हा ठराव बनवलेला नसून तंटामुक्ती अध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये जे पेपर बनवले गेले होते किंवा ज्या सह्या केल्या गेल्या होत्या तर या सह्यांचा दुरुपयोग करून हा ठराव संपूर्ण एम I D C विरोधामध्ये बनवला गेलेला आहे असा आमचा ग्रामपंचायती सदस्य सरपंच यांच्यावरती आरोप आहे आणि तो ठराव त्यांनी रद्दबातल करावा आणि विशेष ग्रामसभा लावून त्या ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर करावेत अशी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आम्ही एक त्यांना कळकळीची विनंती करीत आहोत की त्यांनी एक ग्रामसभा लावावी आणि त्या ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर करावेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी अजून एक मुद्दा मला प्रकर्षाने असा जाणवतोय की काही या ठिकाणचे पुढारी आणि काही दलाल या लोकांनी संगनमत करून लोकांना फसवून या जमिनी विकल्या आहेत. सर्वांच्या शेतकऱ्यांच्या जमिनी विकण्याला खरे कारणीभूत या ठिकाणचे पुढारी आणि दलाल आहेत. तर त्या लोकांनी देखील याचा विचार करायला पाहिजे की आपण आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी शेतकऱ्यांना वेठीस धरत आहोत आणि आपण शेतकऱ्यांना वेठीस धरून त्यांना फसवत आहोत. तर याच्यापुढे ही अशी कामं टोटली बंद करावीत अशी ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांना देखील विनंती करीत आहे. आणि हा आपला सुजलाम सुफलाम जो गाव आहे तो गाव वाचवण्यासाठी संपूर्ण गावातील पंचक्रोशीतील सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करावे अशी मी सर्व ग्रामस्थांना आणि सर्व पंचक्रोशीतील संपूर्ण ग्रामस्थांना विनंती करतोय आणि मी या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.